ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अगदी वेगळ्या पण मला वाटतं खूप इंटरेस्टिंग संकल्पनेवर बोलणार आहोत.
नमस्कार.
समजा आपल्याला काही गूढविद्या किंवा आध्यात्मिक शक्तींचं असं काही खास प्रशिक्षण नाहीये, काहीच माहीत नाहीये.
हं. हं.
पण दूर कुठेतरी असलेल्या एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्याला मदत पोचवायची आहे किंवा त्यांचं संरक्षण करायचं आहे.
हं. हं. बरोबर.
हे फक्त आपल्या विचाराने शक्य आहे का?
श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार ना हे नक्कीच शक्य आहे.
अच्छा.
हो, पण त्यासाठी कुठल्याही गूढविद्येची वगैरे गरज नाहीये.
ओके.
तर गरज आहे ती एका उच्च शक्तीवर, एका प्रतिसाद देणाऱ्या चैतन्यावर अतूट विश्वासाची.
अतूट विश्वास.
हो, अशी श्रद्धा हवी की जगात अशी एक शक्ती खरंच आहे जी आपल्या मदतीच्या हाकेला प्रतिसाद देते.
म्हणजे कोणतंही विशेष तंत्र किंवा मंत्रज्ञान वगैरे नसताना फक्त एका शुद्ध विश्वासाच्या जोरावर हे होऊ शकतं.
काही नाही.
पण मग प्रक्रिया काय असेल? म्हणजे फक्त विश्वास ठेवून पुरेसा आहे का?
नाही, विश्वास हा पाया आहे नक्कीच. पण श्रीमाताजी सांगतात की केवळ विश्वास नाही, तर एक मनोमय रचना करावी लागते.
मनोमय रचना?
हो, याचा अर्थ मनात एक स्पष्ट संकल्प किंवा मदतीचं एक मानसिक चित्र उभं करायचं.
ओके. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, जर कोणाला संरक्षण हवं असेल तर त्याच्याभोवती असं एक संरक्षणात्मक कवच असल्याची कल्पना करायची.
अच्छा.
आणि ही जी मानसिक रचना आहे ती त्या ईश्वरी कृपेला अर्पण करायची.
मनोमय रचना हे म्हणजे व्हिज्युअलायझेशन सारखं आहे का, की अजून काही वेगळं आहे?
व्हिज्युअलायझेशन हा त्याचा एक भाग म्हणता येईल, पण त्याहून थोडं जास्त आहे.
जास्त म्हणजे?
म्हणजे एक केंद्रित इच्छाशक्ती, एक प्रकारची मानसिक ऊर्जा त्या कल्पनेमध्ये ओतणं. ही केवळ एक प्रतिमा नाहीये, तर एक जिवंत मानसिक निर्मिती आहे असं समजा.
ठीक आहे. आणि हे अर्पण कसं करायचं? तुम्ही म्हणालात अर्पण करायचंय.
बरोबर. अर्पण करण्याचा अर्थ आहे ती जी रचना आपण केली आहे ती पूर्ण विश्वासाने ईश्वरी कृपेकडे सोपून द्यायची.
अच्छा.
आणि तिला हस्तक्षेप करण्याची म्हणजे कार्य करण्याची विनंती करायची. मनात असा भाव हवा की हे आता तुझ्याकडे सोपवलं आहे, तूच बघ, तूच कार्य कर.
आणि हे करताना पूर्ण श्रद्धा हवी की कृपा नक्कीच काम करेल.
अगदी.
श्रीमाताजी तर असंही म्हणतात की तुम्ही प्रयत्न करून बघा, परिणाम नक्कीच दिसतील. म्हणजे यात एक प्रकारची खात्री दिली जाते, नाही का?
हो, नक्कीच. पण इथे प्रार्थनेच्या स्वरूपाचा एक महत्वाचा पैलू पण समोर येतो बरं का?
तो कोणता?
म्हणजे जेव्हा आपण कृपेला आवाहन करतो तेव्हा आपल्या मनात एखादा विशिष्ट परिणाम अपेक्षित असतो का, की आपण फक्त मदतीची हाक मारतोय?
हा मुद्दा इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपली मदतीची अपेक्षा नेमकी कशी आहे यावर परिणाम अवलंबून असतो का?
बरोबर. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार जर तुम्ही फक्त ईश्वरी कृपेला साद घातली, म्हणजे मदतीसाठी हाक मारली आणि स्वतःला पूर्णपणे तिच्यावर सोपवून दिलं,
म्हणजे शरणागती.
अगदी. शरणागती पत्करली तर तुम्ही कोणतंही विशिष्ट फळ मागत नाहीये.
ओके.
अशा वेळी काय करायचं, कसं करायचं हे ती कृपाच ठरवते. तिला पूर्ण स्वातंत्र्य मिळतं निर्णय घ्यायला.
आणि याच्या उलट समजा मला नक्की काय हवंय हे माहीत असेल तर, म्हणजे उदाहरणार्थ मला माझ्या मित्राला परीक्षेत यश मिळावं असं मनापासून वाटत असेल तर?
तर मग श्रीमाताजी म्हणतात, तुम्हाला तुमची प्रार्थना स्वतःच स्पष्ट शब्दात मांडावी लागेल.
म्हणजे?
म्हणजे माझ्या मित्राला परीक्षेत यश मिळू दे अशी स्पष्ट मागणी करावी लागेल. जेव्हा विशिष्ट परिणाम हवा असतो तेव्हा मागणी पण तशी स्पष्ट असावी लागते.
अच्छा.
कृपा मग त्या दिशेने कार्य करण्याचा प्रयत्न करते. अगदी.
आणि दोन्हींची शक्ती वेगळी आहे. शरणागतीत कृपेच्या अमर्याद ज्ञानावर विश्वास असतो, तर विशिष्ट मागणीत आपल्या मर्यादित जाणीवेतून आलेली इच्छा असते. दोन्ही प्रभावी ठरू शकतात, पण त्याचे अनुभव नक्कीच वेगळे असतील.
तर आजच्या आपल्या चर्चेचा सार असा काढता येईल की कोणतंही गूढ ज्ञान किंवा विशेष क्षमता नसतानाही केवळ ईश्वरी कृपेवरील अतूट श्रद्धा, मदतीची एक केंद्रित मनोमय रचना मनात तयार करणं आणि प्रार्थनेच्या माध्यमातून दूरच्या व्यक्तीला मदत पोचवणं शक्य आहे.
बरोबर.
हे श्रीमाताजींचं मार्गदर्शन आहे.
अगदी.
आणि प्रार्थनेत विशिष्ट फळाची अपेक्षा आहे की नाही यावर कृपेच्या हस्तक्षेपाचं स्वरूप अवलंबून असेल.
हो, आणि हे आपल्याला एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं.
तो म्हणजे आपल्या इच्छेनुसार, गरजेनुसार विशिष्ट प्रार्थना करणं आणि दुसरीकडे ईश्वरी इच्छेवर, कृपेवर पूर्णपणे सोपवून देणं, यातला योग्य समतोल नेमका काय?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
बरोबर. आपल्या गरजेपोटी केलेली कोणती मागणी विशिष्ट ठरते आणि कोणती केवळ मदतीची हाक म्हणून शरणागती मानली जाते, ही जी सीमारेषा आहे ती खूप सूक्ष्म असू शकते.
अगदी.
त्यावर प्रत्येकाने स्वतः विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.